Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण मस्त छान अशी रेसिपी बनवणार आहेत, का काळ्या मसाल्यामधलं चिकन बनवणार आहेत, असं झणझणीत एकदम. तर मसाला तर मी भाजून घेतला आहे, पण मसाल्यामध्ये काय काय भाजलं आहे तुम्हाला ते दाखवणार आहे मी सर्वात पहिले. तर हे बघा, छान अशी लाल मिरची आहे, मस्त वाळलेली मिरची छान घेतली बघा. थोडंसं तेल घालून छान भाजून घेतलेली आहे. इकडे दोन कांदे भाजून घेतलेत. याच्यामध्ये खसखस आहे, तीळ आहे, बोजवार आहे आणि हरभऱ्याची डाळ आणि थोडंसं अर्ध, आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आहे, आलं आहे, एक काडी लसूण आहे आणि खोबरं आहे. आणि सुक्या मसाल्यामध्ये तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये एव्हरेस्टचा गरम मसाला, हा जो मसाला आहे मी छान असा मस्त भाजून घेतलेला आहे छान असा. आणि मसाला छान भाजल्याच्या नंतरच भाजीची चव एकदम छान अशी बेस्ट लागते. तर बघा, पूर्ण मसाला भाजून घेतला आहे आणि हा मसाला आपल्याला एकत्रच काढून घ्यायचा आहे. आता हा थंड झाला आहे मसाला मी मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि तुम्हाला चिकन दाखवते शिजायला घातलं. तर हे बघा, छान एक किलो भाजी आहे, मस्त मस्त बॉईल करायला छान स्वच्छ धुवून आणि याच्यामध्ये दोन मोठे मोठे कांदे घातले आहेत मी, हळद मीठ आहे आणि बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर हे बघा, एक किलो चिकन आहे, मस्त छान असं फ्राय सॉरी फ्रायचमध्ये बॉईल करायला ठेवलेलं आहे. आता याच्यात तेल, मीठ, हळद आणि एक दोन कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे, जे की मी गरम करून ठेवलेलं होतं, कारण चिकनमध्ये जर गरम केलेलं पाणी घातलं तर छान मस्त लवकर शिजलं जाते. तर हे पाणी जे आहे ते गरम पाणी, आपण याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घेऊ आणि झाकणी ठेवून घेऊ, जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत. तोपर्यंत मी मसाला छान असा मिक्सरला फिरून घेणार आहे बारीक एकदम. आणि महाराष्ट्रीयन चिकन आहे, मस्त झणझणीत आणि चमचमीत. आवडलं असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर हे बघा, छान असं मस्त चिकन शिजलेलं आहे, आता भारी शिजून निघालं आहे मस्त. आता आपण जे मसाला काढला होता तुम्हाला ते दाखवणार आहे मी. तर हे बघा, छान चिकन शिजलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप मस्त चिकन शिजलं आहे. आता आपण मसाला जो काढला होता तो छान असा भाजून घेणार आहे याच्यामध्ये वाटण काढलेलं. तर हे बघा, मस्त असं छान वाटण बारीक काढलेलं आहे आणि लाल मिरची घातलेली मी त्याच्यामध्ये अख्खी, तर मस्त मसाला निघतो एकदम भारी चवीला. तर बघा, छान असा काळा मसाला रेडी झालेला आहे. आता आपण आता याला छान फ्राय करून घेणार आहेत. तर ही भाजी वेगळी ठेवणार आहे आणि कढईत फ्राय फ्राय करून घेणार आहे मी मसाला. तर कढई गरम करायला ठेवली होती आणि त्याच्यामध्ये तर हे बघा, कढई गरम करायला ठेवलेली मी आणि त्याच्यामध्ये मसाला तेल घालून घेतलं आहे पाच ते सहा पाळ्या, कारण तेल थोडंसं जास्त वापरणार आहे मी या भाजीला. आणि बघा आता मसाला आपण याच्यामध्ये छान असा पूर्ण घालून घेणार आहे. मसाला छान भाजून घेतल्यामुळे याला जास्त फ्राय करायची गरज पडणार नाही, तळून घ्यायची गरज पडणार नाही. तर मसाला छान असा मस्त फ्राय होऊन देऊ आपण. आणि याच्यामध्ये सुके मसाले, एव्हरेस्टचा आहे हा मसाला, दोन चम्मच एव्हरेस्ट मसाला घातलेला आहे मी. याच्यामध्ये फक्त अद्रक लसूण असल्यामुळे आपल्याला हा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे बघा तेलामध्ये. आणि तुम्ही जर असा मसाला छान असा भाजून घेतला तर भाजी चव लागते याची, चिकनच्या भाजीची. तर हे बघा, हा जो मसाला काढला होता स्पेशल महाराष्ट्रीयन चिकन मसाला आहे, रस्सा म्हणजे चिकन रस्सा मसाला, एकदम भारी चव लागते. आता छान मसाला भाजून झालाय. आपण आता इकडे जे चिकन शिजायला घातलं होतं मी त्याच्यामध्ये हा मसाला घालून घेणार आहे. तर हे बघा, छान असं मस्त सूप तयार झालेलं आहे याचे, रेडी सूप रेडी झालेले आहे. आणि छोट्या मुलांसाठी छान पौष्टिक सूप असते, तुम्ही छोट्या मुलांसाठी थोडंसं काढून पण ठेवू शकता वेगळं एका साईडला. आता हा जो मसाला भाजला होता छान असं मस्त, तो आपण याच्यामध्ये आता घालून घेणार आहे भाजीमध्ये. आणि मस्त भाजी अशी एकत्र करून घ्यायची आता ही भाजी एकदम खूप छान लागते भाजी खायला आणि अस्सल गावरान भाजी आहे मस्त. तर हे बघा छान आता मिक्स करून घेतलं आहे मी. तर हे बघा छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालून घेणार आहे. आता मी ही जी भाजी आहे पाच ते सहा माणसाची बनवते, एक किलो चिकन आहे याच्यामध्ये आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी वगैरे घालू शकता, मसाला पण वाढवू शकता. तर हे बघा छान असं आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये पण थोडंसं पाणी घालून छान धुवून टाकू आपण याला, मिक्सरच्या भांड्याला पण. तर बघू शकता भाजीचा कलर वगैरे बघा एकदम भारी आणि झणझणीत आणि चमचमीत भाजी आहे. आता आपल्याला मस्त याला एक उकळ काढायची आणि कमी गॅसवर थोडं पाच मिनटं ठेवायची ही भाजी.
तर हे बघा, पाणी घालून घेतलं मी. आता आपण याला फुल गॅसवर एक उकळ काढू आणि भाजीचा कलर बघा, रस्सा बघा, एकदम झणझणीत रस्सा झालेला आहे काळा. आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर हे बघा, आपण एक छान अशी उकळ काढून घेऊ आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा, छान अशी मस्त उकळ यायला लागली आता भाजीला. एक उकळ आल्याच्या नंतर आपल्याला पाच मिनटं गॅसवर ठेवायची, कमी गॅस करून एक छान अशी मस्त उकळ काढायची त्याला एकदम भारी. बघू शकता तुम्ही रस्सा कसा छान झाला आहे. तर तरी बघा, छान अशी उकळ फुटली आणि तरी बघा भाजीची गरम पाणी टाकल्यामुळे छान अशी मस्त तरी येते भाजीला. तर बघा, आपण कमी गॅसवर पाच मिनिटं ठेवणार आहे त्याला आणि भाजी खाण्यासाठी मस्त आता रेडी आहे. पाच मिनिटं गॅसवर ठेवते मी आता. तर हे बघा, थाळी घेतलेली मी, याच्यामध्ये कांदा आहे, तो भात आहे, राईस आहे, एक पोळी आणि छान असं मस्त काळ्या मसाल्यामध्ये चिकनचा रस्सा आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा. बाय.